नमस्कार, मी प्रवीण इदे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. रतनगडाच्या पायथ्याशी व अमृतवाहिनी प्रवरेच्या किनाऱ्यावर अमृतेश्वराचे अप्रतिम असे कोरीव शिल्पकलेचा नमुना असलेले हेमाडपंथी मंदिर आहे. इसवी सन बाराव्या तेराव्या शतकातील एक प्राचीन मंदिर आहे. चालुक्य शैलीतील हे मंदिर म्हणजे अप्रतिम शिल्पकलेचा एक सुंदर नमुना आहे. सामूहिक पूजा आणि प्रार्थना करण्याच्या दृष्टीने मंदिराची रचना करण्यात आलेली आहे. मोठ्या वाद्याप्रमाणे मंदिराची रचना असून मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार थेट मंदिराच्या गर्भगृहातच उघडते. मंत्रोच्चाराचा परिणाम अधिक चांगला व दीर्घकाळ टिकणारा कसा राहील याकडे मंदिराची रचना करण्यात विशेष लक्ष पुरवले आहे. मंदिराच्या भिंतीवरचे कोरीव काम, विविध मूर्ती, प्रवेशद्वारावरील मैथुन शिल्पे व देवदेवतांच्या कोरीव मूर्ती, छतावरील समुद्र मंथनाची दृश्य, शिवपूजेचा देखावा, नृत्यशिल्पे, नक्षीकाम अत्यंत सुंदर व विलोभनीय आहे. पंधरा ते सोळा मीटर उंच चुना विरहित देवदेवतांच्या कोरीव जोडकाम केलेले हे मंदिर पूर्ण दगडी असून त्याची लांबी तेवीस मीटर व रुंदी बारा मीटर आहे. मंदिराच्या जवळ चौरस बांधणीची व पायऱ्या पायऱ्यांची पुष्करणी आहे. कुंडाच्या कडे बारा देवळ्या असून त्यात गदाधारी, चक्रधारी व शेषधारी अशा भगवान विष्णूंच्या मूर्ती आहेत. वादळ, वारा आणि तुफान पर्जन्यसृष्टीशी मुकाबला करत गेल्या आठशे वर्षापासून असंख्य भाविक, कलावंतांना व पर्यटकांना हे मंदिर भुरळ घालत आहे. पूर्वेकडे प्रवेशद्वारासह कमी पॅरामेटने वेढलेले आहे. आराखड्यानुसार त्यात मंडपाचा समावेश आहे. त्याच्या पूर्वेला अंतराळ आणि गर्भगृह आणि मंदिराच्या पूर्वेकडील मागील दरवाजासमोर एक मंडप आहे. मंदिर पश्चिमेकडे तोंड करून शिवाला समर्पित आहे. मंदिरात स्थापित केलेले शिवलिंग विलक्षण आहे. त्यात योनी असते, जी खडकाच्या पोकळीवर ठेवलेली जाते आणि त्यावर कलशाच्या आकारात तीन दगड एकमेकांवर ठेवलेले असतात. नदी मंदिराच्या मागच्या दरवाजाकडे म्हणजेच पूर्वेकडे तोंड करून पश्चिमेकडील दरवाजावर ठेवला आहे. याशिवाय ओसरीवर आणखी दोन खोदलेल्या नदी आहेत. मंडपाच्या उथळ अवस्थेतील छिद्रित खिडक्या दिसतात. मंदिरावरील शिखर शाबूत आहे आणि अतिशय सुशोभित आहे, तर मंडपाचे छप्पर छताच्या आतील बाजूस सोडून नाहीसे झाले आहे. ज्या ठिकाणी मूळ छताचे बल्ब गहाळ आहेत तेथे कमाल मर्यादा नंतरच्या काळात युरोस्टोन, कपडे नसलेले दगड आणि इतर स्थापत्य सदस्यांनी भरलेले आहे.
शिखराला चार उभ्या टोके आहेत, ज्यात कमी होत जाणारे लघु शिखर सपाट अमलकाने आच्छादित आहे. भिंती भौतिक नमुन्यांनी सुशोभित केल्या आहेत, परंतु प्रतिमा विरहित आहेत. खांब कोरलेले आहेत आणि त्यात चौकोनी पाया आहे, ज्यावर एक षटकोनी सदस्य वर्तुळाने शीर्षस्थानी आहे. मंदिराजवळ स्थापित पातळीवर पुष्करणी नावाने ओळखला जाणारा एक पायऱ्यांच्या टाकी प्लॅनवर चौरस देखील प्रदान करण्यात आला होता, ज्यामध्ये तीन दिशांनी पायऱ्यांचे प्रवेशद्वार होते आणि त्याच्या सभोवतालच्या कोनाडामध्ये अनेक उपकंपनी मंदिरे होती. कोंढाण्यातील प्रतिमा गणेशाच्या आणि विष्णूच्या विविध रूपाच्या आहेत, जसे की शेषजी, माधव आणि इतर. भारतीय पुरातत्व सर्वेक्षणाने हे राष्ट्रीय महत्त्व असलेले स्मारक घोषित केले आहे.
Shambhu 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 Har Har Shambhu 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 Mahadeva Shambhu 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 Mahadev Har Shambhu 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 Mahadeva Shambhu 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 Mahadev Har Shambhu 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 Mahadeva Shambhu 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 Mahadev. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि। कर्पूर।